विसरवाडी येथे मासेमारीसाठी गेलेल्या व्यक्तीचा मृतदेह आढळला. विसरवाडी येथे सरपणी नदीकिनारी मासेमारीसाठी आलेल्या मोहन देवचंद्र ढोले, राहणार चिंचपाडा, यांचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. आज सोमवारी 11 वाजेच्या सुमारास मोहन ढोले नदीवर मासेमारीसाठी गेले होते. मात्र त्यांचा मृतदेह सरपणी नदी पात्रात सापडला. घटनास्थळी मासे पकडण्यासाठीचे साहित्य देखील सापडले. घटनेची माहिती कळताच पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आणि पोलीस पथकाने घटनास्थळी भेट दिली. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. मृत मोहन ढोले यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली, सुना, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. ते विसरवाडीतील मोबाईल शॉप मालक राजू मोहन ढोले यांचे वडील होते.